Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ड्रग्ज तस्करीचा बिमोड करा, मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचे आदेश. परंडा व तुळजापूर येथील ड्रग्ज प्रकरणात कोणाचीही गय केली जाणार नाही. भाजपा नेते माजी आमदार सुजितसिंह ठाकूर. परंडा व तुळजापूर येथील ड्रग्ज तस्करीबाबत मी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी संवाद साधून ड्रग्ज तस्करीची वस्तुस्थिती व भीषण वास्तव मुख्यमंत्री यांना सांगितले. ड्रग्ज तस्करीचा बिमोड करा, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिले आहेत, अशी माहिती भाजपाचे नेते माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत दिली. भाजपा संपर्क कार्यालय परंडा येथे दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजता पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. पुढे बोलताना माजी आमदार ठाकूर म्हणाले की, याबाबत मी सोलापूर व धाराशिव पोलीस अधीक्षक यांना संपर्क साधला असून तुळजापूर व परंडा या दोन्ही ठिकाणी दाखल ड्रग्ज प्रकरणात लक्ष घालून पाठपुरावा सुरू केला आहे. बार्शी ड्रग्ज तस्करीत दहा आरोपी निष्पन्न झाले असून त्यातील आठ जण हे परंडा येथील आहेत, तर दोन जण बार्शी येथील आहेत. बार्शी पोलिसांनी सात जणांना अटक केली असून तीन आरोपी फरार आहेत. ड्रग्ज तस्करीचे मोठे जाळे असून परंडा येथील अनेक जण रडारवर आहेत. तुळजापूर येथे छत्तीस आरोपी निष्पन्न झाले असून चौदा जण अटकेत आहेत, तर बावीस जण फरार आहेत. ड्रग्ज तस्करीमुळे राज्य सरकारची प्रतिमा मलिन होत असून तस्करावर कारवाई होणे गरजेचे आहे. परंडा येथील असद हसन दहलोच, महफूज मोहम्मद सय्यद, वसीम इसाक बेग, जावेद नवाबुद्दीन मुजावर व हसन चाऊस या पाच आरोपींना अटक केली आहे. तर जमीर अन्सार पटेल, सिरफराज उर्फ गोल्डी असलम शेख या दोन जणांचा समावेश आहे. उर्वरित तीन आरोपी फरार असून पोलिसांनी नावे गोपनीय ठेवली आहेत. वीस ग्रॅम वजनाचे दहा पुड्यासह पोलिसांनी दिनांक अठरा एप्रिल रोजी तीन जणांना अटक केली होती. त्यानंतर तीन जणांना अटक केली. असद दहलूजकडे नऊ पॉईंट नव्याण्णव ग्रॅम ड्रग्ज पुड्या व पिस्तल, मेहफूज शेखकडे पाच पॉईंट त्र्याहत्तर ग्रॅम ड्रग्ज दोन पुड्या, सरफराज उर्फ गोल्डीकडे पाच पॉईंट बारा ग्रॅम तीन पुड्या असे वीस ग्रॅम ड्रग्ज जप्त केले. ड्रग्ज कुठून आणले होते, हे कोणाला दिले जाणार होते व पुरवठादार कोण, गावठी पिस्टल कोणाकडून आणले व त्याचा वापर इतर गुन्ह्यात झाला का, आरोपीचे mobile call details, social media यासह अन्य बाबी तपास तपासा अंमली पदार्थ व शस्त्र विक्रीचा व्यवहार, इतर साथीदार याचा तपास पोलीस करीत आहेत. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी.
अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यवलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जलिंदर नाकुल, पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली केली. या प्रकरणात कोणाचीही गय केली जाणार नाही, असे माजी आमदार ठाकूर यांनी यावेळी सांगितले. या पत्रकार परिषदेला भाजपा तालुका अध्यक्ष अरविंद रगडे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य अँड झहीर चौधरी, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष अँड संतोष सूर्यवंशी उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.
त्यांनी गस्तीच्या रवाना होण्यापूर्वी पोलीस कॉन्स्टेबल मुलानी यांना लॅपटॉप आणि प्रिंटरचे साहित्य, पितळी सील व पितळी सील व सील करण्याचे साहित्य घेण्याबाबत सूचना केल्या. तर आपण.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.